आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतूर. कोयत्याने वार करून पतीने केली अल्पवयीन पत्नीची हत्या. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील घटना, आरोपीला घेतले ताब्यात. जिंतूर. वारंवार सांगूनही सोबत राहायला तयार नसल्याने रागाच्या भरात पतीने शाळेत शिक्षणासाठी जात असलेल्या अल्पवयीन पत्नीवर रस्त्यावरच कोयत्याने गळ्यावर, चेहऱ्यावर वार करत हत्या केल्याची घटना जिंतूर तालुक्यातील बोरी या गावात गुरुवार 18 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झाली. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे वालूर रोडवरील संभाजीनगर येथे राहणारी जयश्री वाव्हळ या मुलीचा विवाह काही वर्षापूर्वी उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम येथील रोहित गायकवाड याच्यासोबत झाला होता. रोहित गायकवाड हा छत्रपती संभाजीनगर शहरात खाजगी कंपनीत कामाला होता. तसेच पती पत्नी राहत होते. परंतु गेल्या काही महिन्यापासून या दोघांमध्ये वादविवाद वाढले. पत्नी जयश्री वाव्हळ शालेय शिक्षणासाठी तिच्या आई वडिलांकडे जिंतूर तालुक्यातील बोरी येथे राहायला आली. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे जयश्री ही शिक्षणासाठी शाळेत जात असताना पती रोहितने तिला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे शिवशंकर कॉलनीच्या रस्त्यावर अडवले. औरंगाबाद येथे राहण्याच्या कारणावरून तसेच इतर विषयावरून त्या दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात रोहितने पत्नी जयश्रीच्या गळ्यावर व चेहऱ्यावर धारदार कोयत्याने वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. तेथे राहणाऱ्या रहिवासी नागरिकांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. बोरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आले आहे. परभणी येथील शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी तपासून जयश्रीला मयत घोषित केले. घटनेची खबर मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, पोपुनी नीता कदम, पोहका शंकर टाकरस कंठाडे, पोलीस अंमलदार गयासुद्दीन सय्यद, पोलीस जमादार काडे तुपसुंदर घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास चालू आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे, परभणीच्या मोबाईल फॉरेन्सिकचे अधिकारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.